श्री स्वामी समत श्री स्वामी चरित्र सारामृत एकवीस श्री गणेशाय नमः निर्मिली सुंदर देव मंदिरे चौक बैठका नाना प्रकारे कळस ठेवल्या वरी सारे पूर्ण झाली म्हणते त्या स्वामी चरित्र सारामृत झाले वीस सा अध्यायापर्यंत करो नि माझे मुखनिमित्त बदले श्री स्वामी राज आता कळसा द्याय एकविसावा करोनी वधवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा कारणे संपवावा अवताराता ऐसे मना मनामाजी येता जड देह त्यागोनी तत्वता गेले स्वस्तानी यतिराज शके अठराशे पूर्ण संवत्सर बहुधान्य मासचैत्र पक्ष त्रयोदशी मंगळवार दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर चित्त करोने एकाग्र निमग्न झाले निजरूपी षटचक्राचे भेदोन ब्रह्मरंध्रा छेदोन आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधुनी ते दवा जवळ होते सेवे करी त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करिता नानापरी तो वर्णिला न जाय अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करुणी आक्रंदन तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाडेल समुद्रसा असो स्वामींच्या लीला जना सन्मार्ग दाविला उद्धरिले जड मुढाला तो महिमा कोणवणी कोकणात समुद्र तिरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत माझारी जन्म माझा झालासे श्रेष्ठ चित्त पावन जाती उपनाम असे थोरात बळवंत पार्वती सुत नाम माझे विष्णू असे तेथेचे बालपण गेले आता कोपरलीस एने केले उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी साम्रत वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्याचे शंकर शेठ स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे त्यांची स्वामी भक्ती भावार्थे पूजन करीती उपजली चित्ती स्वामी चरित्र शवनाची ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गायीले हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प शब्द सोपे व्यावहारिक भाषा प्रत्येक अध्याय लहान सा आबालवृद्धा समजे असा लघुग्रंथ रचिला हा प्रथमध्यायी मंगलाचरण कार्यसिद्धार्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण याची कथन केलेसे श्री गुरु कर्दळी वनातून निघाले स्वामी रूपे प्रगटले भूवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयाध्यायी तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चये स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले मल्हारराव राजा बडुद्यासी त्याने न्यावया स्वामींशी पाठविले कारभार्याशी पाचव्यात ते कथा यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार तयांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले विष्णुब्रुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली प्रकारे ते सातव्यात सांगितले शंकर नामे एकग्रस्त होता ब्रह्म संबंधे ग्रस्त त्यासी केले दुःख मुक्त आठव्यात ते कथा खचोनिया द्रव्य बहुत त्याने बांधिला सुंदर मठ हे वर्णन समस्त नव्यात केलेसे चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात हे ऐकता पुनीत सोते होती सतची अकरावा आणि बारावा कैसाशी तेरा अध्याय तेरावा बाळापाचा इतिहास भरवा त्या माझी भक्ति मार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला स्वामी भक्त त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली हरिभाऊ मराठे ग्रस्त कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जे दादा बुवा प्रसिद्ध अठराव्यात वृत्त त्यांचे वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणविसात सारांश रूपे सत्य पे। एक एकग्रस्त निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण त्याची केले वर्णन विसाव्यात निर्धारी स्वामी समाधिष्ट झाले एकविसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र शके अठराशे एकोणवीस चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदिश पूर्ण केला ग्रंथ हा बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंधोनेत्या उभयता ग्रंथ समाप्त केलासे स्वामीने दिदला हा वर जो भावे वाचिल हे चरित्र त्याशी आयुरारुख अपार संपत्ती संतती प्राप्त होय त्याची वाळू कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरोनांती मोक्षपद मिळवत्या अंगी सर्वदा विनय असो वृताभिमान तो नसो सर्व सागर गवसो भक्तश्रेष्ठा लागुनी ज्या कारणे ग्रंथ रचिला जि ही प्रसिद्धी त्यासी रक्षावे दयाळा कृपागरा समर्था मी केवळ मतिमंद परिभावे घेतला छंद कृपाळ तू सच्चिदानंद पूर्ण केला दयाळूवा दोनी कर जोडोनी आता हेची विनवनी ग्रंथ संरक्षका लागोनी, सुखी ठेवा दयाळा आता ज्ञानी वाचकासती त्यास करू एक विनंती मी केवळ हिनमती कवित्त करू नेनेची परी माजी आर्त उत्तरे वाचावी ऐकावी आदरे उभगनमानावा चतुरे स्वामी चरित्र म्हणून जय आजे परमानंदा वैकुंठवासी श्री गोविंदा भक्त तारका कंदा अनामातिता अभेदा हरिमर्दना सर्वेशा विश्वंबरा अविनाशा पुराण पुरुषा अनंतवेशा बहुपाशा सोडवी जय जयाजी कमलासना कमलावरा कमल नयना कमल कमलवदना हृदय कमली वसावे मत्स्य कुर्म वर्हावजान, नृसिंह आणि वामन परशुराम दशरथ नंदन कृष्ण बौद्ध कलंकितू स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळ करोन आला घेऊनि विष्णुकवी आपुल्या कंठी तात्काळ घालोने चरणी ठेवीला भाल सदोदित जाता प्रतिपाल करावा बाळ आपुले श्री स्वामी चरित्र सारामृत, नाना कथा नानाप्राकृतकथासमत सदा परीशुत भाविक भक्त एकविशुद्धाय गोडा. श्री स्वामी शुभं भवति शुभम कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अकल कोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवदूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ आरती ओ वालु चरण माथा जय देव जय देव छेली खेडी ग्रामी तू अवतरलासी जग उद्धारासाठी राया तू फिरसी भक्त वस्तला करा तू एक होसी म्हणून शरण आलो तुझे चरणाशी जय देव जय जै देव जय श्री स्वामी समर्था आरती उवाळु चरण हे उनिया माथा जय देव जय देव रे पर ब्रह्म तुझा अवतार त्याची काय वर्ण लीला अपार शेषाधिक शिनले न लगे त्या पार जेथे जळपुड कैसा करो मी विस्तार जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था चरणी ओवालुचरणिया माथा जय देव जय देव जयदेवादिदेवा दे तू स्वामी राय निर्जलमुर्जन ध्याति भावे तवपाया तुजसी अर्पण कली आपुरि काया शरणगता तारी तु स्वामी राया जै देव जय जै देव जय श्री स्वामी समर्था आरती ओ वाु चरण माथा जय देव मा जय देव जय अघटित लीला करुणे तडगुण उद्धर कीर्ति कानी चरणे मी लोळे प्रसाद मोठा मदये अनुभव सुतान लग चरणा वेगळे जयदेव जयदेव जै जय श्री स्वामी समर्था आरती ओ वाु चरणे देवनिया माता जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय चिंतन श्री श्री गुरुदेव गुरुदेव दत्त दत्त श्री गुरुदेव दत्त